नमस्कार मंडळी, गोल्डन लॉफ्टसाठी आपण जी नवीन 4 पक्ष्यांची खरेदी केली आहे त्याच्यावर एकाच व्हिडिओ घेतो आहे. म्हणजे बऱ्यापैकी खरेदी झाली आहे मध्ये खेळलेल्या पक्ष्यांची पण हे कालच पक्षी आपल्याकडं आले, त्यामुळे सहज एक व्हिडिओ घेतो आहे. हा ऋषीभाऊ धोत्रे यांनी आपल्याला हे पक्षी दिलेले आहेत, चरोलीतले शॉर्ट डिस्टन्स चॅम्पियन 2022. तर हा पहिला मेल आहे त्यांच्याकडचा, त्यांनी स्वतः खेळवलेला आहे. 500ला दुसरी प्लेसमेंट घेतली ह्या पक्षाने. 700ला फॉलो ऑन झाला, अटॅक झाल्यामुळे लेट आलेला आहे. त्याला थोडंसं ग्रिझलला यांना क्रॉस करून वेगळी लाईन क्रॉस करायची किंवा दुधन्यांना क्रॉस करायची, ह्यासाठी आवर्जून हा पक्षी आपण खरेदी केला आहे. मस्त पक्षी आहे. त्याच्यानंतर ह्या दोन फिमेल त्यांच्याकडचा जो रोलेक्स आहे मेन मेल, त्याच्या डायरेक्ट पोरी आहेत. ह्या 500पर्यंत फॉलो ऑन आहेत, 400ला प्लेसमेंटमध्ये आहेत. एकीची काहीतरी 5वी का 6वी प्लेसमेंट आहे, एकीची 8वी प्लेसमेंट आहे. लाईन म्हणजे भरपूर स्ट्रॉंग आहे. हे पण आपल्या कलरला लाल बबरे किंवा धुंदे आहेत जे खेळलेले, त्यांना क्रॉस करण्यासाठी खास आपण आणलेले आहेत. बघू रिझल्ट काय येतोय ते. हा एक मेल त्यांनी त्यांना ब्रीडिंगसाठी आणला होता, पण त्यांच्याकडे ब्रीडिंगला जागा नसल्यामुळे त्यांनी तो दिला. फायर लाईनमधून मेल्या, प्रॉपर विनिंग लाईन, कलर वेगळा पाहिजे होता, त्यामुळं आपण हा आणला. मस्त पक्षी हा पण. याचा रिझल्ट वगैरे ह्याची हिस्ट्री काही म्हणजे नाही आहे. हिस्ट्री म्हणजे स्वतःही खेळलेला असू शकतो, पण ते माहीत काहीच नाही किंवा पुढं शेअर काहीच नाही केलेलं आहे. रिंगा कट करून आलेला पक्षी आहे. याच्या पट्ट्यांचा रिझल्ट आता जो काय आपण घेईल ते करेल, पण पक्षी पाहिला किंवा त्याचा बॅलन्स किंवा त्याचं जे विंग पॅटर्न, त्याच्यावर सगळं लक्षात येतं की पक्षी काय क्वालिटी येते.